हवामान विभागाने वर्तवलेला अंदाज तंतोतंत खरा ठरल्याचं दिसून आलंय. मागील 2 दिवसांपासून विदर्भासह मराठवाड्यात पावसाने कहर केलाय. अतिमुसळधार पावसामुळे पैनगंगा नदीला पूर आलाय. तर नांदेड आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांना जोडणारा पैनगंगा नदीवरील पूल पुरामुळे वाहून गेलाय. त्यामुळं या दोन जिल्ह्यांचा संपर्क तुटलाय. तर दुसरीकडे यवतमाळ, नांदेड, वाशिम, नागपूर, बुलढाणा या जिल्ह्याला पावसानं चांगलंच झोडपलंय. अतिमुसळधार झालेल्या पावसामुळं खरीप हंगामातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं. 90% शेती पाण्याखाली गेल्यानं शासनाने पंचनामे न करता तात्काळ मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांना आवाहन करतो की या 2 दिवसात ढगफुटी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये पैनगंगेनं रुद्र रूप धारण केलं. हजारो हेक्टर खरीप हंगाम पूर्ण खरडून गेला. कधी ना नुकसान भरपाई एवढी दिली तरी ते भरू शकत नाही, एवढं नुकसान, अतोनात नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे शेतजमिनीचं. तर मी शेतकऱ्याच्या वतीनं कृषी मंत्र्याला सांगतो की आपण पुसद येथे येता, पुसद चा कार्यक्रम झाल्याच्यानंतर शेतबांधावर जाऊन, नदीकाठावर शेतबांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या शेताची पाहणी करून तात्काळ पंचनामे करून त्यांना आर्थिक मदत द्यावी अशी शेतकऱ्याच्या वतीने त्यांना विनंती आहे.
आता 2 दिवसापासून जो संततधार पाऊस सुरू आहे त्यामुळे माझ्या कवठा बाजार या शिवारातील 90% शेती ही पाण्याखाली गेली आहे. मी मुख्यमंत्री साहेब आणि कृषीमंत्री साहेब यांना एक विनंती करतो की साहेब, प्रशासन येते, वारंवार येते, सर्वे करून जाते, पर त्यावर कुठलाही तत्काळ मदत होत नाही. तर माझी एकच विनंती आहे की साहेब, तुम्ही 2 दिवसात तत्काळ मदत करा, विदाऊट पंचनामा करा. शासनाने आणि प्रशासनाने आम्हाला मदत करावी, हेच मी सर्व शेतकऱ्यांकडून आपणास एक विनंती करतो.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.